मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या 6 महिन्याच्या स्पोकन इंग्लिश कोर्समध्ये, ज्या ठिकाणी आपण should हा टॉपिक पाहत होतो आणि याच्यावरती सर्व प्रकारचे वाक्य कशा प्रकारे Translate करायचे हा आपण एका एका टॉपिकला व्यवस्थितपणे अभ्यासण्याचा प्रयत्न केला. बघा, आज आपण पाहणार आहे should या टॉपिकवरती मोठे वाक्य जर आले, जास्त लांब वाक्य आले तर ते कशा प्रकारे Translate करायचं. मागच्या व्हिडिओजमध्ये आपण ज्यावेळेस वाक्याचा प्रकार शिकत होतो त्यावेळेस आपण छोटे छोटे वाक्य घेत होतो. बघा, should या टॉपिकवरती मोठमोठे वाक्य कसे Translate करायचे हे आज आपण शिकणार आहे. Should म्हणजेच काय, ज्या वाक्यांच्या शेवटी करायला पाहिजे किंवा करायला हवं असा उच्चार निघतो ते वाक्य should या टॉपिकमध्ये येतात. किंवा आपण म्हणू शकतो की एखाद्याला सल्ला देण्यासाठी ज्या वाक्यांचा वापर आपण करतो ते वाक्य should या टॉपिकमध्ये येतात. आता याच्यामध्ये आपण होकारार्थी प्रकारची वाक्य पाहिली, प्रश्नार्थी प्रकारची वाक्य पाहिली, नकारार्थी प्रकारची वाक्य, नकारार्थी प्रश्नार्थी प्रकारची वाक्य, WH प्रश्नार्थी प्रकारची वाक्य आणि WH नकारार्थी प्रश्नार्थी प्रकारची वाक्य कशी Translate करायची व्यवस्थितपणे आपण समजून घेतलं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक वाक्य लिहितो. तर बघा, हे वाक्य should या टॉपिकमधलं आहे आणि याला कसं Translate करायचं आपण पाहूया. आधी वाक्याचा प्रकार आपल्याला ओळखता आला पाहिजे. वाक्य आहे, त्याने रोज सकाळी आईसोबत शेतामध्ये काम करायला हवं. ठीक आहे, म्हणजे त्याला आपण सल्ला दिलेला आहे की त्यानं असं केलं करायला हवं. तर बघा, होकारार्थी वाक्य आहे म्हटल्यानंतर सुरुवातीला तुम्ही सब्जेक्ट लिहिणार. कोण लिहिणार? सब्जेक्ट. त्याने आले बघा, त्याने, त्याने म्हणजे तुम्ही या ठिकाणी हिमचा वापर नाही करणार, लक्ष द्या. या ठिकाणी लिहितो बघा, ही म्हणजे तो, हिम म्हणजे त्याला आणि हिज म्हणजे त्याचा, हिज म्हणजे त्याचा, त्याची, त्याची एखादी वस्तूवरती मालकी दाखवण्यासाठी. तर बघा, हिम म्हणजे त्याला, म्हणजे आपल्याला काय वाटतं की या ठिकाणी जो त्याने आले त्याच्यासाठी आपण हिम लिहावं, तर तसं नाही करायचं. तो सब्जेक्ट म्हणून आलाय म्हणजे त्या ठिकाणी आपण हीचा वापर करणार. सब्जेक्ट लिहिलं सुरुवातीला ही, त्याच्यानंतर काय येणार? Should. He should. बघा, ही आणि should. ठीक आहे, इथपर्यंत तुम्ही इथपर्यंत वाक्य Translate केलं, ही आणि should. त्याच्यानंतर उलटं यायचं बघा, करायला, काम करायला हवं म्हणजे काम करणे तुमचं काय मेन वर्ब आहे, म्हणजे काम करणे म्हणजेच इंग्लिशमध्ये काय लिहिणार तुम्ही या ठिकाणी? वर्क. He should work, त्याने काम करायला हवं. आता बघा, शेतामध्ये म्हणजे in the farm, in the farm, in the farm. त्याच्यानंतर आईसोबत, आता ह्या सोबतसाठी कशाचा वापर करणार तुम्ही? विथ. विथ. आई म्हणजेच काय? मदर.
mother आणि रोज सकाळी म्हणजे एव्हरी मॉर्निंग, मॉर्निंग आणि full stop. He should work in the farm with mother every morning म्हणजे त्याने रोज सकाळी आईसोबत शेतामध्ये काम करायला हवं. आता बघा या ठिकाणी आईसोबत म्हणजे या ठिकाणी तुम्ही हिजचा वापर करू शकता. कुठे? विथ his mother. ठीक आहे, विथ his mother हे तुम्हाला लिहावं लागतं. ठीक आहे, या ठिकाणी दिलं नाही त्याच्या आईसोबत असं मराठीमध्ये दिलेलं नाही, पण ह्या ठिकाणी समजून जातं की त्याच्या आईसोबत आहे. इंग्लिशमध्ये सांगताना तुम्हाला his mother असं सांगावं लागतं. ठीक आहे, आता हेच वाक्य बघा, त्याने रोज सकाळी आईसोबत शेतामध्ये काम करायला हवं का, म्हणजे तुम्ही ह्या ठिकाणी का लावून प्रश्न विचारले तर तुम्ही काय करणार, फक्त ह्या शूडला सुरुवातीला घेणार, ह्या शूडला सुरुवातीला घेणार. तसंच हे वाक्य असं असतं की त्याने रोज सकाळी आईसोबत शेतामध्ये काम करायला नको, तर त्यावेळेस काय केलं असतं, he should आणि या ठिकाणी फक्त नॉटचा वापर केला असता. ठीक आहे, नकारार्थी वाक्यात. आता तसंच बघा मित्रांनो, ज्यावेळेस वाक्य असं असतं त्याने रोज सकाळी आईसोबत शेतामध्ये काम करायला नको का, ठीक आहे, तर नकारार्थी वाक्याला शेवटी का लावून प्रश्न विचारला असता तर काय केलं असतं, तुम्ही शूडला सुरुवातीला लिहिलं असतं किंवा शुडंटला सुरुवातीला लिहिलं असतं. ठीक आहे, ज्यावेळेस तुम्ही शूडला सुरुवातीला लिहिलं असतं त्यावेळेस वाक्य कसं झालं असतं, should he not work in the farm with his mother every morning. किंवा ज्यावेळेस तुम्ही शुडंटला लिहिलं असतं त्यावेळेस शुडंट he work आलं असतं आणि पुढचं वाक्य आहे असं आलं असतं. ठीक आहे, तर ह्याच वाक्याला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे लिहू शकता, हे तुम्ही लक्षात ठेवा. आता पाहूया पुढचं वाक्य. मित्रांनो बघा, पुढचं वाक्य आहे, प्रकाशने चांगले मार्क्स मिळवण्यासाठी चांगला अभ्यास करायला नको का. तर वाक्याचा प्रकार ओळखता आला पाहिजे सुरुवातीला. कसला आहे वाक्याचा प्रकार, शूडमधलंच वाक्य आहे आणि नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे, म्हणजे नकारार्थी वाक्याला शेवटी का लावून प्रश्न विचारलाय. तर बघा हे वाक्य पण कसं Translate करायचं तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, सुरुवातीला काय करणार तुम्ही, शुडंट लिहिणार, शुडंट. ठीक आहे, शुडंट किंवा तुम्ही should पण लिहू शकता, नंतर नॉट वापरायचं सब्जेक्ट नंतर. ठीक आहे, पण आपण शुडंट घेतलं सुरुवातीला, शुडंट लिहिलं. त्याच्यानंतर काय, सब्जेक्ट शुडंट प्रकाश, प्रकाश. ठीक आहे, प्रकाश आणि शुडंट याच्यामधून अर्थ निघून गेला. ठीक आहे, शुडंट प्रकाश. आता अभ्यास करणे, ठीक आहे, अभ्यास आणि करणे म्हणजे स्टडी, हा तुमचा क्रियापद आहे, वर्ब आहे. शुडंट प्रकाश स्टडी, प्रकाशने अभ्यास करायला नको का, इथपर्यंत झालं. आता चांगला म्हणजे वेल, ठीक आहे, Shouldn't Prakash study well इथपर्यंत वाक्य Translate केलं. आता बघा मिळवण्यासाठी, तर मिळवणे एक क्रियापद आहे आणि त्याच्या शेवटी साठी, करिता असं जर काय लागलं तर त्याच्यासाठी आपण कशाचा वापर करतो? टूचा, एक प्रेपोजिशन म्हणून. ठीक आहे, टू मिळवणे म्हणजे गेट आणि चांगले मार्क म्हणजे गुड मार्क्स, गुड मार्क्स आणि प्रश्नचिन्ह. Shouldn't Prakash study well to get good marks? प्रकाशने चांगले मार्क्स मिळवण्यासाठी चांगला अभ्यास करायला नको का? आता बघा तुम्ही should आणि नॉट याला वेगवेगळं करून कसं लिहिणार? Should Prakash not study well to get good marks अशा प्रकारे. ठीक आहे, तर हे तुम्हाला समजलं असेल. नकारार्थी वाक्यामध्ये काय येणार? फक्त हे should आहे ना, हे प्रकाश नंतर लागणार, should आणि नॉट. जसं Prakash should not study well to get good marks म्हणजे प्रकाशने चांगले मार्क मिळवण्यासाठी चांगला अभ्यास करायला नको, इथपर्यंत. ठीक आहे, हे तुम्हाला समजलं. मित्रांनो बघा पुढचं वाक्य आहे, तिने तिच्या आरोग्यासाठी दररोज व्यायाम का करायला नको असं वाक्य आहे. किंवा तिने आपल्या आरोग्यासाठी, आता या ठिकाणी जर आपला शब्द वापरला तर तो तिच्यासाठी आहे हे लक्षात ठेवा. ठीक आहे, दोन्ही प्रकारे तुम्ही म्हणू शकता, तिने तिच्या आरोग्यासाठी किंवा तिने आपल्या आरोग्यासाठी. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. आता बघा वाक्याचा प्रकार शोधा. तिने तिच्या आरोग्यासाठी दररोज व्यायाम का करायला नको, का या शब्दाचा वापर करून प्रश्न विचारलाय. तसंच वाक्यामध्ये नकार पण आहे, म्हणजे हे WH शब्दाचा वापर केलाय, नकार पण आहे आणि प्रश्न पण आहे, म्हणजे WH नकारार्थी प्रश्नार्थी वाक्य आहे हे तुम्हाला सुरुवातीला सांगता आलं पाहिजे. ठीक आहे, आता हे वाक्य Translate करताना सुरुवातीला तुम्ही WH शब्दाचा वापर करणार. आता WH शब्द काय आहे? का म्हणजेच व्हाय, व्हाय. ठीक आहे, त्याच्यानंतर काय येणार? मॉडल वर्ब किंवा हेल्पिंग वर्ब म्हणून या ठिकाणी शुडला वापरणार तुम्ही. ठीक आहे, why should, why should. त्याच्यानंतर कोण आहे? सब्जेक्ट. पण तुम्ही या ठिकाणी शुडंट असं पण लिहू शकता, वाक्यामध्ये नकार आहे. जर नॉटला वेगळे करायचं असेल तर सब्जेक्ट नंतर लिहा. Why shouldn't. आता तिने म्हणजेच काय? शी. Why shouldn't she. आता काय? व्यायाम करणे म्हणजे exercise. Why shouldn't she exercise. आता दररोज, दररोज म्हणजे काय? डेली. आता तिच्या आरोग्यासाठी, आता बघा तिच्या आरोग्यासाठी या ठिकाणी साठी आले, साठी, करिता असे जर शब्द आले तर आपण त्याच्यासाठी टूचा वापर करायचो. पण या ठिकाणी आरोग्य हे काही क्रियापद नाही, हे काही क्रियापद नाही म्हणून आपण काय करणार? फॉरचा वापर करणार, फॉर. ठीक आहे, फॉर तिचं आरोग्य म्हणजे हर हेल्थ.
आणि प्रश्नचिन्ह. Why shouldn't she exercise daily for her health? तिने तिच्या आरोग्यासाठी दररोज व्यायाम का करायला नको? ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही Translate करू शकता किंवा should आणि नॉट याला वेगळे करून या ठिकाणी तुम्ही नॉटला वापरा, दोन्ही प्रकारे वापरू शकता, लक्षात ठेवा. बघा हे समजलं असेल. पुढे बघा मित्रांनो, पुढचं वाक्य आहे आपण पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी झाडे कुठे लावायला हवीत. ठीक आहे, कुठेने प्रश्न विचारलाय WH शब्दाचा वापर करून आणि प्रश्न आहे म्हणजे WH प्रश्नार्थी वाक्य आहे should या टॉपिकमधलं. ठीक आहे, तर बघा Translate करताना तुम्ही कुठे म्हणजेच काय वापरणार, वेअर, त्याच्यानंतर should, where should, त्याच्यानंतर सब्जेक्ट, बघा WH word आणि त्याच्यानंतर नेहमी हेल्पिंग वर्बचा वापर करायचा असतो इंग्लिशमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे, हेल्पिंग वर्ब किंवा मॉडल वर्ब. आता बघा हे झालं वेअर should, हे तुम्ही लिहिलं. आता त्याच्यानंतर सब्जेक्ट आपण म्हणजेच काय, वी. त्याच्यानंतर बघा क्रियापद लिहायचे तुम्हाला. आता क्रियापद काय, झाडे लावणे, झाडे लावणे, झाडे आणि लावणे, झाडे लावणे, हा जो लावणे शब्द आहे याच्यासाठी प्लांट येणार, काय प्लांट, आणि झाडे म्हणजे ट्रीज. ठीक आहे, आता बघा त्याच्यानंतर काय येणार, पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी, पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी या ठिकाणी साठी आले. आता मागे आपण फॉरचा वापर केला होता, पण या ठिकाणी संरक्षण करणे एक क्रियापद आहे, म्हणजे काय येणार, टू प्रोटेक्ट येणार. साठी साठी काय येणार, साठी साठी काय येणार, टू, आणि त्याच्यानंतर प्रोटेक्ट, प्रोटेक्ट, टू प्रोटेक्ट, संरक्षण करण्यासाठी. आणि बघा पर्यावरणाचे याच्यासाठी काय लिहिणार तुम्ही, इन्व्हायरमेंट, इन्व्हायरमेंट आणि प्रश्नचिन्ह. ठीक आहे, तर बघा आपण पर्यावरणाचे संरक्षण करण्यासाठी झाडे कुठे लावायला हवीत, where should we plant trees to protect environment. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही Translate करू शकता. बघा या ठिकाणी काय अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आता मित्रांनो पाहूया पुढचं आणि शेवटचं वाक्य. बघा सीताने वेळ वाचवण्यासाठी काम कसे करायला नको. ठीक आहे, should मधलं वाक्य आहे, WH शब्दाचा वापर करून प्रश्न विचारला आणि वाक्यामध्ये नकार पण आहे, म्हणजे WH नकारार्थी प्रकारचं, WH नकारार्थी प्रश्नार्थी प्रकारचं वाक्य आहे. वाक्य Translate करताना सुरुवातीला WH वर्डचा वापर करणार, कसे म्हणजे how, how, त्याच्यानंतर काय येणार शुडंट, how shouldn't, त्याच्यानंतर सब्जेक्ट, सब्जेक्ट काय सीता, How shouldn't Sita. आता बघा त्याच्यानंतर काय येणार? क्रियापद येणार. क्रियापद काय आहे? काम करणे म्हणजे वर्क. वर्क. इथपर्यंत वाक्य कसं Translate झालं बघा. How shouldn't Sita work, सीताने कसे काम करायला नको. आता बघा मेन वाक्य Translate झालं. आता याच्या पुढचं वाक्य जे शब्द राहिलेत त्यांना आपल्याला उलट्या पद्धतीनं तुम्ही ॲड करू शकता. लक्ष ठेवा, लक्ष द्या. काय यायला पाहिजे? सुरुवातीला WH word यायला पाहिजे, हेल्पिंग वर्ब यायला पाहिजे, सब्जेक्ट यायला पाहिजे आणि काम यायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे वर्ब यायला पाहिजे. आता बघा वेळ वाचवण्यासाठी साठी वापरले. या ठिकाणी बघा तुम्ही फॉर लिहिणार का टू लिहिणार, तर टूचा वापर करणार कारण वाचवणे क्रियापद आहे. ठीक आहे, टू सेव्ह. आणि बघा पुढे आहे वेळ. वेळ म्हणजेच काय? The time. The time आणि प्रश्नचिन्ह. ठीक आहे, सीताने वेळ वाचवण्यासाठी काम कसे करायला नको. How shouldn't Sita work to save the time किंवा how should Sita not work to save the time, दोन्ही प्रकारे तुम्ही म्हणू शकता. तर बघा मित्रांनो, सरावासाठी काही उदाहरणं तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहेत, तर याला कमेंट बॉक्समध्ये नक्की Translate करा, जेणेकरून तुमचा या टॉपिकवरती चांगल्या प्रकारे सराव होऊन जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. Thanks for watching.